नमस्कार, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चटपटीत आणि आंबट गोड अशी टोमॅटोची चटणी. बनवायला तर सोपी असतेच, पण काय होतं एखाद वेळेस टोमॅटोची चटणी फारच आंबट होते, हवी तशी चविष्ट होत नाही, मग काही खातात काही खात नाही. तर आज आपण इथे सर्वच खातील, शिवाय कशासोबतही भाकरीसोबत, चपातीसोबत, तोंडी लावण्यासाठी सुद्धा बनवू शकतो. चला तर मग सुरुवात करूया. तर टोमॅटोची चटणी बनवण्यासाठी इथे मी मध्यम ते मोठे असे चार टोमॅटो घेतले आहेत. सोबतच मध्यम आकाराचे दोन कांदे, एक चार ते पाच हिरवी मिरची, मूठभर अशी कोथिंबीर, एक आठ ते नऊ लसण पाकळ्या. सुरुवातीला टोमॅटो मी असे हे धुवून घेतले आहेत आणि कांदासुद्धा साल काढून धुवून घेतला. आता टोमॅटो कांदा आपण चिरून घेऊयात. कांदा थोडासा काळा असला की मग साल काढून धुवून पुसून घ्यायचा. त्यानंतर आता वरचा जो कडक भाग आहे तोही काढून घेतला आणि बारीक असा कांदा आता चिरून घेऊयात. कांदा तुमच्या आवडीनुसार थोडा जाडसरही कापू शकता. आता याच पद्धतीने सर्व कांदा मी इथे चिरून घेते. उभा पातळ कांदा चिरण्यापेक्षा असा मध्यम जाडसर कांदा चिरू शकता किंवा बारीकही कांदा चिरला तरी काही हरकत नाही. याच पद्धतीने दुसरासुद्धा कांदा चिरून घेतला. त्यानंतर आता टोमॅटो चिरूयात. टोमॅटोच्या फोडीही जास्त जाड न करता अशा मध्यम ते बारीक असा टोमॅटोही चिरून घेतला. जास्तच जर मोठ्या फोडी ठेवल्या तर शिजायला थोडासा वेळ लागतो, म्हणून मध्यम ते बारीक अशा टोमॅटोच्या फोडी करून घेतला किंवा टोमॅटो चिरून घेतला. आता याच पद्धतीने सर्व टोमॅटो चिरून घेतला आणि चिरण्याचे सर्व साहित्य तयार करून घेतला. कांदा, टोमॅटो, लसूण पाकळ्या हे बारीक असे काप करून घेतले. बारीक अशी कापलेली हिरवी मिरची आणि चिरलेली कोथिंबीर, कढीपत्त्याची डहाळी घेतली. आता सर्व चिरण्याचे साहित्य तयार झाल्यावर चटणी बनवायला घेऊयात. तर गॅसवर तवा ठेवून घेतला. यात घालूया मोठा पाव चमचा एवढे तेल. तेल चांगले गरम झाले की पाव चमचा एवढी मोहरी घालूयात. मोहरी ही चांगली फुटू द्यायची. त्यानंतर घालूयात अर्धा चमचा एवढे जिरे. जिरेही चांगले तळतळले, मस्त जिरे फुलले की तेव्हा यात बारीक चिरून घेतलेले लसणाचे काप घालूयात. थोडंसं असं परतवून घेऊयात, म्हणजे लाल लालसर मस्त लसूण होऊ द्यायचा. लसूण मस्त लाल लालसर झाला की तेव्हा यात कापलेली हिरवी मिरची घालूयात. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुमच्या आवश्यकतेनुसार थोडंफार कमी अधिक करू शकता, पण टोमॅटो आंबट असतात म्हणून एखाद मिरची वाढवा घेतली तरी तिखट होत नाही. त्यानंतर कढीपत्त्याची पानंही घातली आणि आता चिरलेला कांदा घालूयात. मस्त असं थोडंसं परतवून घेऊयात. कांदा जास्त लालसर करायचा नाही, अगदी थोडासाच या फोडणीमध्ये मिक्स करून घेऊयात. आणि चांगला मिक्स झाला कांदा, यात थोडासा गुलाबी रंग झाला की तेव्हा यात घालूयात चिरून घेतलेल्या टोमॅटोच्या फोडी.
आता चिरलेला टोमॅटो घातल्यावर गॅस थोडासा मोठ्या आचेवर करायचा आणि मोठ्या आचेवर मस्त असं यात मिक्स करून घेऊयात. चांगलं कांदा टोमॅटो परतवून परतवून घेऊयात. टोमॅटो मऊ पडेपर्यंत एकसारखं हे परतवतच राहायचं आहे. आता कांदा आणि टोमॅटो मस्त अशी मऊ पडले, चांगलं मिक्स करून घेऊयात. आता गॅस थोडासा मध्यम ते मंद आचेवर करायचा. तर टोमॅटोही मस्त असे शिजले आहेत, कुठेही मोठी फोड दिसत नाही आणि कांदाही चांगला परतला गेला आहे. आता यात घालूया पाव चमचा एवढी हळद. त्यानंतर घालूया तिथे लसणाची तिखट. तर इथे मी कुटलेली मिरची घातली. लसण घालून केलेली कुटलेली मिरची घातल्यावर टोमॅटोची चटणी फारच मस्त लागते. नसेल तुमच्याकडे एक दोन तीन लाल अख्ख्या सुक्या मिरच्या घ्यायच्या, पाच सात लसण पाकळ्या आणि पटकन अशी खलबत्त्यात कुटूनही आपण लसण घाल घातलेली मिरची करू शकतो. आणि मग ते कुटलेली मिरची टोमॅटोच्या चटणीत वापरायची. फार छान अशी ही टोमॅटो चटणी होते, न खाणारे सुद्धा आवडीने खातात. आता चवीनुसार मीठ घातले आणि पुन्हा एकदा सर्व मिक्स करून घेऊयात. पुन्हा चांगलं मॅश करत करत हे परतवून घ्यायचं. तर हे पहा, कुठेही मग टोमॅटोची फोड दिसत नाही आणि कांदाही मस्त असा परतला गेला आहे. लसूण घालून केलेली लाल मिरची जर टोमॅटोच्या चटणीत घातली तर अजिबात आंबट होत नाही. अगदी चविष्ट अशी ही टोमॅटो चटणी लागते. कशासोबतही आपण खाऊ शकतो. ज्यांना आवडत नाही ते सुद्धा ही टोमॅटो चटणी आवडीने खातील. आता एक दोन मिनिटाची वाफ देऊन घेतली. आता झाकण काढून पुन्हा एकदा तळापासून मस्त हलवून घेऊयात. चांगलं मिक्स करून घेतलं आणि मस्त असं मिक्स झाल्यावर आता आजूबाजूने याला कडेने मस्त तेल सुटलं आहे, तोपर्यंत चांगलं मिक्स करून घेतलं. गॅस अगदीच मंद आचेवरच आहे. वरून आला का आता घालूयात चिरलेली कोथिंबीर आणि मस्त अशी चमचमीत चटपटीत अशी टोमॅटोची चटणी गरमागरम सर्व करूयात. ज्वारीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबतही मस्तच लागते. तर इथे मी टोमॅटोची चटणी बनवून झाली तर यासोबत बाजरीची एक भाकरी बनवून घेणार आहे. तर जेवढी आपल्याला भाकरी बनवायची लहान मोठी तेवढं पीठ घ्यायचं. यात अगदी थोडंसं मीठ घालूयात. चवीपुरता मीठ घातल्यावर थोडं थोडं पाणी करून हे पीठ आपण मळून घेऊयात. सुरुवातीला जास्त पाणी घालायचे नाही, नवशिक्यांसाठी सांगते. थोडं थोडं पाणी करत हे बाजरीचं पीठ असं भिजत चालायचं आहे आणि घट्टसर याचा असा गोळा बनवायचा.
तर या पद्धतीने गोळा बनवून झाल्यावर असं परातीला घासत घासत हे पीठ असं मळत चालायचं या पद्धतीने. हे पहा, तर मस्त असं यात एकही गुठळी राहत नाही, अगदी चिकनसर असं हे पीठ मळलं जातं. म्हणून परातीला घासत घासत असं हे पीठ आपण इथे भिजून घेतलं किंवा मळून घेतलं. आता गोलसर याचा असा उंडा करून घेऊयात. नवशिके असतात त्यांना जर असं जमत नाही तर अगदी बॉलसारखा गोल उंडा करून घ्यायचा आणि मग हाताने असा प्रेस करून घ्यायचा, म्हणजे या पद्धतीने असा तो उंडा होतो. आता एकसारखी गोलाकार भाकरी यायला पाहिजे म्हणून असा गोलाकार देऊन घ्यायचा. नसेल जमत तर तुम्ही हातावर उंडा करून गोल प्रेस करून घेतला तरीही चालेल. त्यानंतर आता यात थोडीशी कोरडे पीठ टाकायचं बाजरीचं आणि आता भाकरी थापून घेऊयात. एका हाताने गोलाकार द्यायचा, दुसऱ्या हाताने भाकरी थापायची. नवशिके असाल तर सुरुवातीला हळूहळू भाकरी थापायची आणि मग हळूहळू एका हाताने गोलाकार द्यायचा आणि एका हाताने भाकरी थापायची. मस्त अशी गोल गरगरीत भाकरी होते. तर हे पहा, आपली भाकरी थापून झाली आहे आणि मस्त अशी गोलसर भाकर आली आहे. अगदी गोल गरगरीत भाकरी इथे तयार झाली आहे. आता उचलताना एक हात असा कडेने ठेवायचा आणि दुसऱ्या हातावर उचलायची. तर या पद्धतीने अशी भाकरी आपण थापून घेतली. दोघं हातावर घ्यायची, कडेने हात घालून दोघं हातावर ही भाकरी घ्यायची आणि मग नंतर अलगद हाताने तव्यावर टाकायची. तवा आधीच मी गरम करून घेतला होता. मध्यम असा तवा गरम झाला की तेव्हाच भाकरी टाकायची आणि वरून आता लावूयात पाणी. वरचं पाणी सुकत आलं की मग अशी ही भाकरी उलट करायची. जास्तही पाणी सुकू द्यायचं नाही किंवा अगदीच कडक होऊ द्यायची नाही. थोडंसं असं पाणी सुकत आलं की तेव्हा भाकरी उलट करून घ्यायची. आता या बाजूने सुद्धा अशा कडा सुटतात. जिथे वाटत असेल राहिली आहे तिथं अशा सर्व बाजूने कडेकडेने अशी भाकरी भाजत चालायची. हे पहा, या पद्धतीने सर्व टाचूनी टाच भाकर आपण भाजून घेतली आणि मग नंतर पुन्हा उलट करायची. आता मात्र गॅस अगदी मोठ्या आचेवर ठेवायचा, थोडीशी खाली बसते आणि मग नंतर बसून पुन्हा उठते भाकर, टम्म अशी फुगते. तर हे पहा, एकसारखी भाकरी आपली भाजल्या गेली आहे. अगदी पापड आला आहे हिला आणि टम्म भाकरी फुगली आहे. कुठेही जास्त जळली नाही किंवा अगदीच जास्त भाजल्या गेली नाही. बरोबर मस्त खरपूस अशी भाकरी आपली तयार झाली आहे. तुम्ही पाहू शकता, कुठेही भाकरी करपली नाही, अजिबात जास्त भाजली नाही किंवा जळली नाही, करपली नाही. मस्त अशी चारही बाजूने भाकरी भाजली गेली. उलट बाजूनेही पाहू शकता आणि टम्म भाकरी फुगली आहे. पापडही मस्त आला आहे. अगदी पातळसर भाकरी आपण थापून घेतली. खायलाही मस्त लागते ही भाकरी, अगदी खमंग खरपूस अशी आणि मस्त असं हिला पापड आला आहे. बाजरीची भाकरी अशा कोरमध्ये आता आपण मोडून घेऊयात.
तर हे पहा किती मस्त असा पापड आला आहे आणि पातळसर अशी भाकर थापून घेतली की मस्त खरपूस आणि खमंग भाजली जाते. यासोबत गरमागरम टोमॅटोची चटणीही सर्व करून घेतली. सोबतच भाजलेला पापडही उडीदाचा आणि मस्त असं चटपटीत टोमॅटोची चटणी आणि भाकरी खायला खूप मस्त लागते. अगदी साधं जेवण आहे पण पोटभर असं होतं. चटपटीत टोमॅटोची चटणी आपण तोंडी लावण्यासाठी सुद्धा बनवू शकतो. चपातीसोबत सुद्धा मस्तच लागते. चला तर मग लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंटद्वारेही सांगा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.